पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील तावशी येथे अवैध वाळू उपसा करून वाहतूक करणाऱ्या सुसाट वेगातील वाहनानं धडक दिल्यानं अहमद हासिम आतार वयवर्ष पासष्ट या वृद्धाचा मृत्यू झाला. पंढरपूर तालुक्यात सातत्यानं अवैध वाळू उपसाच्या प्रकरणामुळे कुठे अपघात तर कुठे वादाचे प्रसंग उभा राहिल्याचं दिसून येत आहे. मागील काही महिन्यांपूर्वी पंढरपूर शहरास पाणी पुरवठा करणाऱ्या जॅकवेल परिसरात भल्या पहाटे एका वाळूच्या वाहनानं विजेच्या पोलला जोरदार धडक दिल्यानं दिवसभर शहरातील पाणी पुरवठा विस्कळीत झाल्याचं दिसून आलं होतं. तर नुकतंच शिरढोण तालुका पंढरपूर येथेही अवैध वाळू वाहतूक रोखण्याचा प्रयत्न केल्यानं ग्रामस्थांस दमदाटी मारहाण झाल्याची चर्चा आहे. सत्तावीस फेब्रुवारी रोजी पार पडलेल्या आमसभेत तालुक्यातील अवैध वाळू उपसाचा विषय गाजला होता. सामाजिक कार्यकर्ते अरुण कोळी यांनी आमदार समाधान आवताडे यांच्यासह आमदार अभिजित पाटील, आमदार राजू खरे यांचेही लक्ष याकडे वेधलं होतं. तर तालुक्यातील याच वाळू चोरीच्या प्रश्नी पालकमंत्र्यांच्या दौऱ्यावेळी लक्ष वेधलं असता त्यांनी अधिकाऱ्यांचे पाठबळ असल्याशिवाय अवैध वाळू उपसा शक्य नसल्याचं म्हटलं होतं. आता तावशी येथील घटनेनं पुन्हा तालुक्यातील अवैध वाळू उपसा व व बेफाम वेगानं रात्री अपरात्री होणारी वाळूची वाहतूक सगळे चर्चेत आलेली असून सामाजिक कार्यकर्ते अरुण कोळी यांनी आमसभेतील प्रश्नांची आठवण करून देत आमदार आवताडे यांचे याकडे लक्ष वेधले आहे.
आज पंढरपूर तालुक्यातील तावशी गावामध्ये अहमद हकीम आतार नावाचा जो व्यक्ती आज मरण पावला, तो तो शौचालयात जात असताना वाळू चोरीच्या गाडीच्या धडकेनं तो मरण पावलेला आहे. असे निरपराध व्यक्ती किती मारणार आहेत आपण?
या पंढरपूर मंगळवेढेचे आमदार माननीय समाधानदादा आवताडे आपल्याला स्मरण करून देतो, पंढरपूरच्या आमसभेमध्ये आपण आम्हाला आठ दिवसाची आणि पंधरा दिवसाची मुदत दिली होती की आठ ते पंधरा दिवसात वाळू वा चोरीचा नायनाट करतो, परंतु त्यानंतर आठ ते दहाच दिवसांनी पाण्याच्या टाकीजवळ जो जॅकविल भाग आहे त्या जॅकविलजवळ ज्या गाडीनं लाईटच्या खांबाला धडक दिली, लाईटचा खांब पडला आणि सर्व वायरिंग तुटून पंढरपूर शहराचा पाणी पुरवठा दिवसभर बंद होता. मी आपण विधानसभेत असताना मी आपल्याला विधानसभेत असताना फोन केलेला, आपण म्हणला की तिथं मी कानावर घालतो, परंतु आपण त्याच्यावर काय सोयीस्कररित्या आपण त्याला चालढकल करताय. दादा, आपणास विनंती आहे की पंढरपूरच्या जनतेने, पंढरपूरच्या मंगळवेढीच्या जनतेने आपणास एक शेतकरी मुलगा म्हणून, एक कर्तबगार आमदार म्हणून, पैलवान म्हणून आपल्याला निवडून दिलं होतं, परंतु आपण या पंढरपूर शहराच्या, पंढरपूर तालुक्याच्या वाळू चोर चोरी असू द्या किंवा अवैध धंदे असू द्या, ह्याच्यावर आपण कुठंही कुठंही आपण त्याच्यावर पायबंद घालण्याचं काम आपण केलं नाही. मग पोलीस खातं आपलं ऐकत नाही का? महसूल खातं आपलं ऐकत नाहीत का? आपण एस पी साहेब आपलं ऐकत नाहीत का? एक्साईजवाले आपलं ऐकत नाहीत का? मग ह्याच्यावर पायबंद कोण घालणार? या पंढरपूर तालुक्यामध्ये, पंढरपूर शहरामध्ये अनेक लोक वाळूच्या धडकेत मरण पावलेले आहेत. पंढरपूरच्या पुलावर असू द्या, जॅकविल भागात असू द्या, आज तौशीचा एक गरीब घरचा माणूस मरण पावलेला आहे. मग त्याच्यावर त्याला जबाबदार कोण आहे दादा? किंवा या पंढरपूर मंगळवेढीच्या आमदारांना माझी एक विनंती आहे की आपण या वाळू चोरीवर पायबंद घालणार आहात का नाही? आपण आम्हाला आमसभेमध्ये दिलेला शब्द कधी पाळणार आहात, पाळणार आहात का नाही? आपण कार्यक्षम आमदार म्हणून आम्ही आपल्या आपणास त्या आमसभेमध्ये विनंती केली होती, आपण पण आम्हाला शब्द दिला होता, परंतु तसं न होता, वाळू बंद न होता वाळूवर आणखी जोमाने वाळू चोरी चालू आहे आणि जोमाने माणसं मा वाळू चोरीवाली माणसं मारत आहेत. आपण याच्यावर कधी पायबंद घालणार? अन्यथा जर आपण ह्याच्यात अकार्यक्षम ठरत असाल तर महसूल खातं असो, पोलीस खाते असो किंवा आपल्या विरोधात एक आमदार म्हणून, आपल्या विरोधात एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मला आपल्या विरोधात आंदोलनास बसावे लागेल.